मातंग समाजाचा जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य महागर्जना मोर्चा. अहिल्यानगर जिल्ह्यात आज मातंग समाजाने अन्याय, अत्याचार आणि सामाजिक न्यायाच्या मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा काढला. हा मोर्चा क्रांतीचौक येथून सुरुवात होऊन बसस्टँड, डीपीएस चौक, महानगरपालिका मार्गे जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत पोहोचला. जय भीम, लहु-शक्ती भीमशक्ती एकता जिंदाबाद, अत्याचाराचा अंत करा अशा घोषणांनी वातावरण दणाणून गेले. समाजाच्या प्रतिनिधींनी जिल्हाधिकाऱ्यांना पाच ठोस मागण्यांचे निवेदन सादर केले. या मागण्यांमध्ये शिवीगाळ प्रकरणातील दोषींवर कारवाई, समाजावरील अत्याचार थांबविणे आणि सरकारी योजनांमध्ये न्याय्य प्रतिनिधित्व देणे यांचा समावेश होता.
ठिकाणी जमले त्याबद्दल ज्यांनी मेहनत घेतली अशा विजूभाऊ पठाणांसाठी टाळ्या वाजवा. आणि मी त्यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करा.
तुमचं सगळ्यांचं चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन झालेलं आहे. अजिंक्य भैयासारखं मार्गदर्शन आपल्या समाजामध्ये मार्गदर्शक लवकर होणार नाही. अजिंक्य भैयाच्या प्रत्येक शब्दामध्ये आग आहे आणि ती आग तुम्ही तुमच्या हृदयात साठवून ठेवा, हीच मी सर्वांना विनंती करतो. आणि जी घटना घडली आहे त्या घटनेचा मी निषेध करतो आणि थांबतो.
यानंतर.
महाराष्ट्रातील मातंग समाजाला कमजोर समजण्याचा प्रयत्न महाराष्ट्र सरकार करत आहे, महायुती सरकार करत आहे. मातंग समाजाच्या तरुणावर हल्ल्यावर हल्ले या महाराष्ट्रामध्ये होत आहेत. आमच्या वस्त्या जाळल्या जात आहेत, आमच्या माता भगिनीवर दिवसा ढवळ्या बलात्कार करून त्यांचे खून केले जात आहेत. आणि या महाराष्ट्राचे गृहमंत्री असणारे देवेंद्र फडणवीस, आपण आमच्या समाजावर होणाऱ्या अन्याय अत्याचाराला फक्त टीव्ही चॅनलवर पाहून समाधान मानत आहात. मी महाराष्ट्रातल्या तमाम मातंग समाजाचा एक प्रतिनिधी म्हणून देवेंद्र फडणवीस साहेबांना सांगू इच्छितो की तुम्ही या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहात आणि आपण स्वतःकडे गृह खातं मागून घेतलेलं आहे आणि हे गृह खातं स्वतःकडे घेत असताना त्याचं कारण आज आम्हाला समजायला लागलेलं आहे. त्याचं कारण आहे या महाराष्ट्रातल्या दलितांवर होणाऱ्या अन्याय अत्याचाराला पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून आपण दाबण्याचा प्रयत्न करत आहात, याच्यासाठी तुम्ही हे गृह खातं स्वतःकडे घेतलेलं आहे.
आमच्या ख्रिश्चनावर हल्ल्यावर हल्ले तुम्ही करत आहात, याच्यासाठी तुम्ही हे गृह खाता तुम्ही स्वतःकडे घेतलेला आहे. तुम्ही आमच्या मुसलमानांवर अन्याय अत्याचार करत आहात, त्यांच्या मुलांना दहशतवादी म्हणून घोषित करण्यासाठी तुम्ही स्वतःकडे गृह खातं घेतलेलं आहे, हे आम्हाला दिसत आहे. माननीय मुख्यमंत्री साहेब, मी आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो, या महाराष्ट्राचं गृह खातं गोपीनाथ मुंडे साहेबांकडे होतं. जेव्हा या महायुतीमध्ये गोपीनाथ मुंडे साहेबांकडे गृह खातं आलं तेव्हा त्यांनी या महाराष्ट्रातली आणि मुंबईमधलं अंडरवर्ल्ड पूर्ण नेस्तनाबूत केलं होतं. हे उदाहरण आहे गृह खात्याचं. परंतु तुमच्याकडे जेव्हापासून या महाराष्ट्राचं गृह खातं तुम्ही घेतलेलं आहे तेव्हापासून आमच्या असणाऱ्या पोरांवर वेगवेगळ्या पद्धतीचे मोठमोठे गुन्हे दाखल होत आहेत. म्हणून माझ्या मातंग समाजाच्या बांधवांनो, माझ्या बौद्ध समाजाच्या बांधवांनो, आजचा हा महामोर्चा लहू शक्ती आणि भीम शक्तीची ताकद महाराष्ट्राला दाखवण्यासाठी या लक्षात ठेवा. आंब्यानं आंबा पाडण्याचं काम देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या आर एस एस चे पिलावळी या महाराष्ट्रामध्ये करत आहेत. आमचीच माणसं आमच्या अंगावर घालण्याचा प्रयत्न देवेंद्र फडणवीस साहेब तुम्ही करत आहात हे आम्हाला दिसत आहे. आमचीच माणसं तुम्ही आमच्या अंगावर घालत आहात, आमच्या पोरांची माती तुम्ही भडकवतात, आमच्या पोरावर दंगलीसारखे मोठमोठे गुन्हे तुम्ही दाखल करताय आणि तुमच्या नेत्यांना तुम्ही मोठं करताय. हे षडयंत्र आज आम्ही ओळखलेलं लक्षात ठेवा. आमच्या पोराला मारण्यात आला, आमच्या पोराच्या अंगावर लघुशंका करण्यात आली तरी तुम्ही जागे होत नाही. आमची साधी दखल सुद्धा तुम्हाला घ्यावीची वाटत नाही, याची चौकशी सुद्धा तुम्ही करत नाही. याच्यामध्ये मोठा राजकीय पुढारी नाही म्हणून तुम्ही या प्रकरणाकडे दुर्लक्ष करत आहात देवेंद्र फडणवीस साहेब. साध्या साध्या प्रकरणांना तुम्ही एस I T लावता, साध्या साध्या प्रकरणामध्ये तुम्ही गुन्हेगारांना मोका लावता, पण आमच्या पोराच्या अंगावर लघुशंका केली, त्याची पाय मोडले तरी तुम्ही त्याच्यावर कुठलीही कारवाई केली नाही. यामुळे मी समाजाच्या वतीनं तुमचा जाहीर निषेध या ठिकाणी करतो. म्हणून माझ्या समाज बांधवांनो आणि पोलीस प्रशासनालाही मी या ठिकाणी सांगू इच्छितो की देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्हाला जर आमच्या समाजाचं संरक्षण करता येत नसेल तर दलितांना शस्त्र परवाने द्या, आमचं स्वतःच रक्षण आमचं स्वतःच रक्षण करण्याची आमच्या मनगटामध्ये ताकद आहे. आम्हाला शस्त्र परवाने द्या. ज्या पद्धतीनं शिखांना शस्त्र परवाने, त्या पद्धतीनं या महाराष्ट्रातल्या दलितांना तुम्ही शस्त्र परवाने द्या. आमच्या स्वतःचं रक्षण आम्ही स्वतः करण्यात सक्षम असणारे आम्ही जमाती आहोत. या महाराष्ट्रातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या गडकिल्ल्यांचं संरक्षण करणारे आम्हीच म्हारा मांगाची माणसं आहोत. छत्रपती शिवाजी महाराजाचे स्वराज्य स्थापन करणारे आम्हीच म्हारा मांगाची माणसं आहोत. छत्रपती संभाजी राजांचा अंत्यविधी करणारे आम्हीच म्हारा मांगाची माणसं आहोत. तुम्ही कुणी नव्हता लक्षात. म्हणून माझ्या समाज बांधवांनो, घाबरून जायचं नाही. या असल्या वरण भात वाल्यांना घाबरायचं नाही, बिलकुल घाबरायचं. माजलेल्या आणि मस्तावलेल्या जनावराचा नरडा चिरून त्याची रक्त पिणारी अवलाद आपली आहे. हा इतिहास आहे आपला म्हारा मांगाचा, लक्षात ठेवा. हा इतिहास आहे. तुम्ही इतिहास विसरलाय म्हणून आपल्यावर अशा पद्धतीने अन्याय अत्याचार होत आहे. आपल्या नगर जिल्ह्यामध्ये आपले दोन फकीरा बसलेले तिथं, विजू भाऊ पटारे आणि सर्वदे भाऊ, हे आजच्या युगातले आपले फकीर आहेत, लक्षात ठेवा. ते आपल्या संरक्षणासाठी आहेत. यांना आपला पुढारी म्हणून आपण पुढं केलं पाहिजे, लक्षात ठेवा. या पोरांना ताकद द्या, यांच्या पाठीमागं उभं राहा, यांना आपला नेता म्हणून घोषित करा. यांना ताकद देण्याचं काम हे समाजाचं आहे, समाजाच्या महिलांचं आहे, समाजाच्या तरुणांचं आहे. म्हणून मी या ठिकाणी पोलीस प्रशासनाला सांगू इच्छितो की आजचा हा पहिला मोर्चा आहे अहिल्यानगर मधला. उद्या याच्याही पेक्षा दुप्पट मोर्चा अकरा तारखेला जालन्यामध्ये आहे. ही आता ठिणगी पडलेली आहे, लक्षात ठेवा. तुम्ही आम्हाला डिवचायला नव्हतं पाहिजे, तुम्ही आम्हाला डिवचायला नव्हतं पाहिजे. आम्ही आमचे कष्ट करणारी माणसं आहोत, कामगार माणसं आहोत. तुम्ही आम्हाला डिवचायला नव्हतं पाहिजे. म्हणून माझ्या समाज बांधवांनो, आजचा हा मोर्चा महाराष्ट्राच्या समोर आदर्श आहे. तुम्ही आम्ही एकत्र येणं गरजेचं आहे. म्हारा मांगांनी एकत्र येणं गरजेचं आहे. आपली एकजूट वज्रमूठ एकत्र करणं गरजेचं आहे. आपल्यामध्ये फूट पाडणाऱ्या या शत्रूंना ओळखणं हे गरजेचं आहे. म्हणून जिथं पिवळा आहे तिथं निळा सुद्धा आला पाहिजे, लक्षात.
बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर आपल्याला पुढे जायचं आहे, अण्णाभाऊ साठेंच्या विचारावर आपल्याला पुढे जायचं आहे. आपण फकीराची अवलाद आहे, आपण लहुजी साळव्याची अवलाद आहे, हे आपण सर्वांनी लक्षात घेणं गरजेचं आहे. म्हणून मी पोलीस प्रशासनाला पुन्हा पुन्हा सांगू इच्छितो की आरोपींना जर तुम्ही अटक केली नाही, आरोपींना तुम्ही जर जेल बंद केलं नाही, तुम्ही जर त्यांना संरक्षण दिलं तर माननीय या जिल्ह्याचे एस पी साहेब, मी आपल्याला हात जोडून विनंती करतोय आणि इशारा देतोय की आज तुम्ही जर या आरोपींना अटक केलं नाही तर याच्यापेक्षाही मोठा मोर्चा अहिल्यानगरमध्ये महाराष्ट्रातील बौद्ध आणि मातंग समाजाचा येईल, हे लक्षात ठेवा. म्हणून या आरोपींना पाठीशी घालू नका, यांना लवकरात लवकर अटक करा. बाकी मी कुणावर बोलणार नाही, त्यांची तेवढी लायकी नाही म्हणून मी कुणावर बोलणार. म्हणून माझ्या समाज बांधवांनो, आपल्या माता भगिनींचं संरक्षण करा, आपल्या माता भगिनींचं संरक्षण करा, व्यसनापासून लांब राहा. मी तुम्हाला सांगितलं की आपली ओळख ही ताकदीनं होती, आता ताकदीची आपली ओळख राहिलेली नाही. ही ओळख आपल्याला पुन्हा निर्माण करावं लागेल. मांगोळ्यामध्ये दहा दहा पैलवान तयार करावे लागतील, जेणेकरून आपल्याकडे कुणी वाकड्या नजरेनं पाहणार नाही. लक्षात. म्हणून हा समाज ताकदवान समाज, शिक्षित समाज आपल्याला निर्माण करायचा या महाराष्ट्रामध्ये. याच्यासाठी तुम्ही आम्ही एकत्र येऊन ही विचारधारेची फुले शाहू आंबेडकरांची, अण्णाभाऊ साठेंची विचारांची लढाई आपण लढूया. आपण त्याच ताकदीने या महाराष्ट्रामध्ये उभे राहूया. आपण सर्वांनी या मोर्चामध्ये शांततेने जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत जायचं एवढी आपल्या सर्वांना विनंती करतो आणि थांबतो. जय भीम, जय लहूजी, जय संविधान.
हा फोटो पाहून माहिती अधिकाराला
साहेब, राज्याचे नेते आले, शासनाला संदेश गेला पाहिजे आपला. नाही नाही, अहो शासनाला संदेश गेला पाहिजे मीडिया मार्फत.
काय झालं, शासन आहे ना, ते जे ढोंगी हिंदुत्ववादी नेते मनवतात ना त्यांच्या इशाऱ्यावर नाचतात.
तुमचेच लोक येतात आणि माहिती अधिकार कायदा हे कसं काय असं केलं?
चला.
तुमचा अमुक आदेश लागू आहे तर तुम्ही कसं काय यांना हे अलाव करता? सगळेच ड्राईव्ह हेच येतात फोटो घेऊन.
ओ साठे.
जे फोटो घ्या काढतात ते सगळेच येतात. माहिती अधिकार कायदा तुमचा सदतीस एक तीन लागू आहे. इथे एवढे लोकांचे फोटो कसे, एवढे लोक ग्रुप कसे?
साहेब, एवढे लोक आले याच्यामुळे की.
चला.